Rajiv Gandhi ची जी हत्या झाली तर ही त्या दिवशी झालेली आहे. सामान्य नागरिकांनी जास्तीत जास्त जागृत राहून या विषयाचा अभ्यास करणं, याविषयी जास्तीत जास्त अवेअर राहणं हे आता दिवसेंदिवस खूप गरजेचं होत चाललेलं आहे. एखाद्या हत्येच्या मागे किंवा दहशत घडवून आणण्यामागे राजकीय हेतू असतो, त्याच वेळेला त्याला दहशतवाद म्हटलं जातं. त्यांच्यातले काही सदस्य जरी तुरुंगात गेलेले असले तरी तोपर्यंत त्यांची पुढची जनरेशन तयार झालेली असते. जर्मन बेकरीमध्ये ब्लास्ट केला गेला होता. त्याच वेळेला दगडूशेठ गणपतीचं जे मंदिर आहे पुण्यामध्ये अत्यंत सुप्रसिद्ध, त्या ठिकाणी सुद्धा त्याच वेळेला या दहशतवाद्यांना स्फोट घडवून आणायचा होता. मंदिराच्या आजूबाजूला जे दुकानं असतात त्यांना पोलिसांनी आधीच अलर्ट केलेलं होतं. त्यामुळे तिथे जेव्हा बॉम्बने भरलेली बॅग आणून ठेवायचा प्रयत्न केला होता त्यावेळेला त्या फुल विक्रेत्यांनी ठेवू दिलं नव्हतं.
नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर साप्ताहिक विवेकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज 21 मे आणि आज एक खास दिवस आहे. तो दिवस म्हणजे दहशतवाद विरोधी दिन. आता दहशतवाद हा शब्द जरी उच्चारला तरी अंगावर काटा येतो आणि मुळातच दहशतवाद ही एक जागतिक समस्या आहे, म्हणजे संपूर्ण जगाला लागलेली एक कीड आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आत्ता काही दिवसांपूर्वीच पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला, त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं. पण या सगळ्या काळात भारताने आपली एक ठाम भूमिका स्पष्ट केली, ती म्हणजे दहशतवाद मुळापासून उखडून टाकणं, खपवून घेतला जाणार नाही, ही भूमिका सुद्धा ठामपणे मांडली. आजच्या या खास दिवसाच्या निमित्ताने आपण दहशतवादाविषयी जाणून घेणार आहोत, म्हणजे त्याचा इतिहास किंवा काळानुसार बदललेला दहशतवाद किंवा आजचा दिवस का साजरा केला जातो, असे अनेक प्रश्न आपल्या अनेकांच्या मनात असतील. त्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या या भागातून आपण जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत पत्रकार रुपाली भुसारी कुलकर्णी. नमस्कार रुपालीताई.
नमस्कार.
साप्ताहिक विवेकमध्ये मी खूप मनापासून स्वागत करते. ताईंविषयी सांगायचं म्हणजे त्या स्वतः पत्रकार म्हणून गेली अनेक वर्ष काम करताय, एकता मासिकाच्या त्या संपादक म्हणून जबाबदारी सांभाळताय आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहशतवाद हा त्यांचा अभ्यासाचा विषय आहे. त्याविषयी त्या सातत्याने लिहित असतात, त्यांची काही पुस्तकं सुद्धा प्रकाशित झालेली आहे आणि आज त्यांच्याकडूनच आपण या दिवसाच्या निमित्ताने दहशतवादावर चर्चा करणार आहोत. लगेचच आपल्या चर्चेला सुरुवात करूया. ताई, मी पहिला प्रश्न हाच विचारेल की 21 मे हाच दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून का साजरा केला जातो, कारण बऱ्याच जणांना हे माहिती नसेल.
21 मे हा जो आहे आता हा Rajiv Gandhi ची जी हत्या झाली आपल्याकडे, तर ही त्या दिवशी झालेली आहे. आणि भारतामध्ये पहिल्यांदा आपल्याला आत्मघातकी दहशतवाद हा जो प्रकार आहे हा किती भयंकर असू शकतो हे आपल्या सगळ्या भारतीयांना त्या दिवशी अनुभवता आलं. त्यावेळेला एखाद्या महिलेने म्हणजे स्वतःचा जीव देऊन तिने भारताच्या पंतप्रधानांची हत्या घडवून आणली आहे. LTTच्या ती धानू म्हणून जी होती तर तिने, तर त्यानंतर मग हा पुढे आपण काही वर्षानंतर हा 21 मे हा दिवस आपण दहशतवादी विरोधी दिन म्हणून आपण त्याला मान्यता दिलेली आहे. यामधनं कुठेतरी एक प्रकारचा एक समाजामध्ये सुद्धा अवेअरनेस असावा हा त्यामागचा हेतू आहे. दिवसेंदिवस आपण बघतोच आहोत की दहशतवादी कारवाया कशा पद्धतीने होत असतात आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांना सुद्धा त्याविषयी खूप जागरूक राहणं गरजेचं आहे. आता जो आपण आता पहलगाम चा जो काही हल्ला होता त्यातनं हे प्रकर्षाने जाणवतं की नुसतं असं म्हणून चालत नाही की दहशतवादी हल्ले काय ते काय इथे होत नाही, आपल्याला त्याच्याशी काय घेणं देणं, असं नाही आहे. मुळामध्ये आपण सामान्य नागरिकांनी जास्तीत जास्त जागृत राहून या विषयाचा अभ्यास करणं, याविषयी जास्तीत जास्त अवेअर राहणं हे आता दिवसेंदिवस खूप गरजेचं होत चाललेलं आहे.
अगदी खरं आहे ताई. म्हणजे मुळातच हा दिवस का साजरा करतात हे माहीत नव्हतं आणि तुम्ही ते सांगितलं, किंवा दहशतवादाविषयी जागरूक होणं ही सुद्धा आजच्या काळाची गरज आहे. पण एक प्रश्न विचारेल की दहशतवाद ही जी समस्या आहे हिने संपूर्ण जगाला ग्रासलंय, पण नेमकी सुरुवात कशी झाली किंवा जर दहशतवादाची व्याख्या करायची असेल तर ती कशी करता येईल?
दहशतवादाची ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर मुळामध्ये दहशतवाद कशाला म्हणतात इथपासून सुरुवात करून मग ते कधी सुरुवात झाली आणि काय असं त्याचा इतिहास किंवा अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं हा विषय खूप मोठा आहे. आता थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर कसं आहे की दहशतवाद हा जेव्हा संशोधन किंवा अभ्यासाचा विषय म्हणून आपण बघतो त्यावेळेला यावरती अनेक संशोधकांनी अभ्यास केलेला आहे आणि दहशतवादाच्याच म्हणशील तर 100च्या वरती त्याच्या व्याख्या आहेत. पण अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आता जसं एखादा गुन्हा, हा गुन्हा का असतो आणि एखादा इन्सिडन्स याला आपण दहशतवाद का म्हणतो, हा जर फरक समजून घ्यायचा असेल तर एकच छोटासा क्रायटेरिया आहे पण तो खूप महत्वाचा आहे. ज्या वेळेला एखाद्या प्रसंगामध्ये किंवा एखाद्या हत्येच्या मागे किंवा दहशत घडवून आणण्यामागे राजकीय हेतू असतो त्याच वेळेला त्याला दहशतवाद म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या व्यक्तीने आता जसं आपण वर्तमानपत्रांमध्ये वेगवेगळ्या बातम्या बघत असतो, वाचत असतो आणि त्यात असं की एखादा गुन्हा घडलेला आहे त्यावेळेला आपण त्याला दहशतवाद म्हणत नाही, परंतु काही विशिष्ट असे इन्सिडन्सेस असतात की ज्यांना आपण दहशतवादी हल्लाच असं म्हणतो. तर हा त्याच्या मागे मूळ म्हणजे हा फरक आहे की दहशतवादी हल्ले जे असतात हे राजकीय हेतूने प्रेरित झालेले असतात. त्याच्या मागे म्हणजे त्या गुन्ह्याच्या मागे व्यापक दृष्टिकोन जो असतो किंवा व्यापक हेतू जो असतो हा राजकीय कारणाशी जोडलेला असतो, तेव्हा त्याला दहशतवादी हल्ला म्हटलं जातं. आणि जगभरामध्ये म्हणशील तर तसे अनेक अनेक गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या ठिकाणी या पद्धतीचे हल्ले हे होत राहतात. त्याचं प्रमुख कारण असं असतं की काही संस्था किंवा काही घटक असे असतात समाजात की ज्यांना आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या असतात आणि त्या येन केन प्रकारेण पूर्ण करायच्या असतात. त्यांना त्यासाठी चर्चा किंवा मधला कुठलाच मार्ग निवडायचा नसतो. काही वेळेला त्यांना म्हणजे कॉन्स्टिट्यूशन जी असते किंवा राज्यघटना जी असते त्याच्या विरोधात जाऊन सुद्धा कारवाया करून आपला हेतू जो आहे तो पूर्ण करून घ्यायचा असतो. आणि सामान्य लोकांना यामध्ये टार्गेट करणं हे अत्यंत त्यांना सोपं असतं, कारण ते सॉफ्ट टार्गेट म्हणून सुद्धा आरामात त्यांना उपलब्ध होऊ शकतात. जसं आता शाळा महाविद्यालय आहेत किंवा सिनेमागृह आहेत, मॉल आहेत, या ठिकाणी खूप काही असं सिक्युरिटी असते असं नाहीये. आणि हे जे आहेत ना, यांना टार्गेट करणं दहशतवाद्यांना खूप सहज शक्य होतं. त्यामुळे आपण त्याला आपण सॉफ्ट टार्गेट्स म्हणतो. तर या पद्धतीने दहशतवादी त्याचा गैरवापर करून घेत असतात. आत्मघातकी हल्ल्यांच्या बाबतीत म्हणशील तर हे हल्ले सुद्धा खूप म्हणजे जवळजवळ 80च्या काळापासून हे जगभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्याच्यामध्ये मग इस्रायल, पॅलेस्टाईन, इराण, इराक वगैरे इकडनं हे सगळं म्हणजे याची सुरुवात झाली आहे. आणि तसं कन्सेप्ट म्हणायला गेली तर दहशतवादाची जी म्हणजे आत्मघातकी दहशतवादी जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये कसं आहे की ह्युमन ॲज अ वेपन असं म्हटलं जातं. म्हणजे हा त्याच्यामधला बेसिक प्रिन्सिपल आहे की एखाद्या व्यक्तीलाच तुम्ही शस्त्र म्हणून वापरायचं. ही संकल्पना तर खूपच प्राचीन आहे. मग त्याचा आणखी वेगळा इतिहास आहे. तर आता एवढ्या मागे न जाता आता जे सद्यस्थितीत जे चालू आहे त्याच्या आपण विचार करू.
म्हणजे काळानुसार दहशतवादाच्या प्रकारात सुद्धा बदल होत गेला. पण दहशतवाद म्हटलं की एक वाक्य आपण कायम ऐकतो, दहशतवादाला धर्म नसतो. पण पहलगामचा जो हल्ला झाला तिथे धर्म विचारून गोळ्या मारण्यात आला, म्हणजे टार्गेटेड किलिंगचा हा एक प्रकार होता. त्यामुळे या विधानातला जो फोलपणा आहे तो लक्षात येतो. याकडे तुम्ही कसं बघता?
हा, आता हा जो हल्ला झाला आहे पहलगामचा, तर हा याला आपण टार्गेटेड किलिंग असंच म्हटलं गेलंय. मुळात टार्गेटेड किलिंग याचा अर्थ असा आहे की एखादं विशिष्ट टार्गेट ठरवून ते गाठणं. आता याचे दोन्ही अर्थ आहे. म्हणजे ज्यावेळेला शासनाच्या ज्या काही यंत्रणा असतात, म्हणजे आपल्या मिलिटरी किंवा पोलीस ऑफिसर किंवा हे, ते सुद्धा त्यांचं टार्गेट जेव्हा साध्य करतात, ते पण एक प्रकारचं म्हणजे त्या विशिष्ट गुन्ह्याला हे करण्यासाठी टार्गेट करून त्याला जर आपण म्हणजे मिलिटरी फोर्सेसने सुद्धा एखादं टार्गेटेड किलिंग ते सुद्धा करतात, पण ते ऑथेंटिक असतं, ऑफिशियल असतं. हे जे झालंय हे पूर्ण विरुद्ध अर्थाने आहे. म्हणजे काय की दहशतवाद्यांनी धर्म विचारला आणि ते हिंदू आहेत म्हणून त्यांची हत्या केलेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीने ज्यू लोकांची हत्या केली जाते की ते ज्यू आहेत आणि म्हणून त्यांची हत्या केली जाते, तशाच पद्धतीने आता तेच प्रकारचं लोण इथे अगदी जाणवण्या इतपत पसरलेलं आहे की पहलगामला गेलेले सामान्य जे पर्यटक होते त्यांना निवडून निवडून विचारून ते हिंदू आहेत का याची शहानिशा करून त्यांना मारलं गेलेलं आहे. याच्यामध्ये याकडे बघताना एक दोन तीन गोष्टी प्रकर्षाने जाणवतात की त्यांनी किती मोठं नियोजन केलेलं होतं. म्हणजे प्रत्येकाला विचारायचं आणि ठार करायचं अशा पद्धतीने कितीतरी वेळ लागणार होता आणि हे त्यांनी केलेलं आहे. दुसरं असं की ह्यामध्ये कुठेही त्यांनी आत्मघातकी दहशतवादाचा वापर केलेला नाहीये. म्हणजे सुसाईड बॉम्बर जो असतो तो ज्या वेळेला स्वतःला उडवतो, म्हणजे एखाद्या बाजारात किंवा गर्दीच्या ठिकाणी जाऊन तो ज्या वेळेला स्वतःला उडवून लावून ज्या वेळेला दहशत माजवत असतो, त्यामागे हेतू हा असतो की जास्तीत जास्त लोक मरावे. इथे तसं पण नाहीये. इथे तशा वापर केलेला नाहीये, कारण त्यांना कुठल्याही बाकीच्या धर्मातल्या लोकांना मारायचं नाहीये. इथे सुसाईड टार्गेट म्हणजे सुसाईड बॉम्बिंगचा उपयोग न करता त्यांनी या पद्धतीने एकूण एक व्यक्तीला विचारून विचारून ठार केलेले आहे. याचा अर्थ याच्यातनं हिंदू द्वेष जो आहे हा प्रकर्षाने जाणवतो आहे. त्याचप्रमाणे मोदीजींचं नाव सुद्धा त्यामध्ये घातलं गेलेलं आहे की एका महिलेने ते जे सांगितलं होतं की जाके मोदीजी को बता, म्हणजे हे दहशतवाद्यांकडनं तिला सुचवलं गेलं होतं. तर यामध्ये असं आहे की मोदींच्या विषयीचा असणारा द्वेष, हिंदूंच्या विषयी असणारा द्वेष, हिंदू लोकांनी म्हणजे सामान्य लोकांनी हे जे काही निवडून दिलेलं आहे आपले लोकप्रतिनिधी आणि हा पक्ष, या सगळ्यांच्या विरोधामध्ये ही कुठेतरी एक मोठी प्रतिक्रिया आहे. आणि त्याच्याही मागचं जर आपण इतिहास बघितला तर जसं की जम्मू काश्मीरमध्ये आर्टिकल 370 जे आहे ते रद्द केल्यामुळे जो काही असंतोष तिथे पसरलेला आहे, तर त्या असंतोषामध्ये म्हणजे जे काही सामान्य जनता तिथली सामान्य तरुण असतील ज्यांच्या मनात त्यांच्याबद्दल राग आहे की हे 370 कलम रद्द केला याचा अर्थ आमचा विशेष अधिकार तुम्ही हिरावून घेतलेला आहे, आणि याविषयीचा जो राग ज्यांच्या मनात आहे त्या मुलांना या दहशतवाद्यांनी आपल्याकडे सामील करून घेतलेला आहे. त्यांचा उपयोग स्लीपर सेल म्हणून त्यांनी करून घेतला असू शकतो. आता या गोष्टी सगळ्या पुढे आणखीन इन्व्हेस्टिगेशन होईल तस तसं त्या करणारच आहेत, पण हे अगदी क्लिअर आहे, कारण एखाद्या गोष्टीचा अशा पद्धतीने हल्ला करणं याला फार मोठं नियोजन हे लागतंच. हा खूप मोठा नियोजित आणि घातक असा हल्ला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की काही जणांनी ह्या हल्ल्यानंतर एक प्रकारचं की चला आपण आता परत पहलगामला जाऊ आणि आपण हे दाखवून देऊ की आम्ही दहशतवाद्यांना घाबरत नाही वगैरे अशा पद्धतीचे काही रिमार्क्स आले किंवा सोशल मीडियावर चर्चा झाली, बरेच लोक तिथे परत जायला, म्हणजे आता कसं की सिक्युरिटी फोर्सेस ज्या असतात त्यांच्या दृष्टीने बघायला गेलं तर जोपर्यंत सुरक्षा व्यवस्था तुम्हाला तिथे जाण्याची परवानगी देत नाही तोपर्यंत सर्वसामान्य जनतेने त्यांच्या गाईडलाईन्स फॉलो केल्याच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की काही काही हल्ले जे असतात हे बॅक टू बॅक अटॅक्स असतात, तसे सुद्धा झालेले आहेत जगामध्ये. म्हणजे एखाद्या ठिकाणी हल्ला केल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, आता हल्ला होऊन गेला, आता पुढच्या 6 महिन्यांनी मी तिथे जाऊ शकतो किंवा 3 महिन्यांनी मी तिथे जाऊ शकतो, असं नाही आहे. काही वेळेला त्याच ठिकाणी, त्याच तारखेला, त्याच जागेवरती पण काही महिन्यांनी सुद्धा अटॅक केले गेलेले आहेत. So they are back to back attack. म्हणून या अशा अशा परिस्थितीमध्ये सरकारच्या सूचना, सरकारच्या गाईडलाईन आणि आपल्या जे सिक्युरिटी फोर्सेस जे सांगतात ते आपल्याला पर्यटक म्हणून पाळणं अत्यंत गरजेचं असतं. त्याचप्रमाणे इतकंच नसतं तर काही वेळेला एकाच शहरामध्ये त्याच वेळेला अनेक ठिकाणी सुद्धा ब्लास्ट घडवून आणले जातात. म्हणजे काही ठिकाणी ब्लास्ट घडलेले असतात, काही ठिकाणी ते बॉम्ब म्हणजे लपवून ठेवलेले असू शकतात. त्यामुळे कधी कधी सिक्युरिटी फोर्सेस पण ज्या वेळेला त्याची यंत्रणा तपास करत असते त्यामध्ये सुद्धा या गोष्टी मग नंतर पुढे आपल्याला लक्षात येतात. त्यामुळे कुठल्याही गोष्टी याच्यामध्ये भावनेच्या भराने करत न जाता, म्हणजे भावनेच्या भराने जाऊन करू नये. जे काही सूचना आपल्याला दिल्या जातील ऑफिशियली त्यांचं पालन केलं गेलं पाहिजे. आणि हा टार्गेटेड किलिंग हा जो प्रकार आता झालेला आहे यातून हिंदूंनी विशेषतः बोध घ्यायची गरज आहे की आपण कुठेही इतक्या आरामात सॉफ्ट टार्गेट होऊ शकतो आहोत, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे याच्या पुढचा प्रवाह हा कसा असणार आहे आणि आपण त्यासाठी किती मोठ्या प्रमाणामध्ये जागरूक असलं पाहिजे हे आपण यातनं शिकलं पाहिजे.
म्हणजे हा खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. पण एक प्रश्न विचारेल की दहशतवादाचं समूळ उच्चाटन हे शक्य आहे का? म्हणजे त्यासाठी कोणकोणत्या स्तरावर काम होणं गरजेचं आहे?
आता याच्यामध्ये कसं आहे की आतापर्यंत दहशतवादांचा जो इतिहास बघितला तर त्यामध्ये बऱ्याचशा दहशतवादी संघटना या ज्या आहेत त्यांच्यावरती बंदी आणली जाते, काही काळासाठी त्यांचं काम थंडावतं, पण वस्तुस्थिती अशी आहे की पुन्हा दुसऱ्या नावाने ते सक्रिय झालेले असतात. त्यांच्यातले काही सदस्य जरी तुरुंगात गेलेले असले तरी तोपर्यंत त्यांची पुढची जनरेशन तयार झालेली असते, पुन्हा त्याच्या काहीतरी नावं बदलून दुसरी संघटना ही कार्यरत झालेली असते, पण हेतू त्यांचा तोच असतो. आणि हे भारतातच नाही, हे संपूर्ण जगभरामध्ये या पद्धतीच्या गोष्टी चाललेल्या आहेत. दहशतवादी संघटनांचं मुळात कसं असतं की त्यांना कुठल्याही म्हणजे कुठल्याही बंधन जे ऑथेंटिक म्हणजे आता कायद्याचं बंधन त्यांना नको असतं, त्यांना निवडून यायचं नसतं, त्यांना फक्त आपल्या जे काही आपला अजेंडा आहे तो राबवायचा असतो आणि त्याच्यासाठी सामान्य लोकांना कुठेतरी आपल्या ताब्यामध्ये ठेवायचं असतं. आता अगदी एक साधं एक उदाहरण सांगते. मागे स्पेनला ज्यावेळेला माद्रिदला हल्ला झाला होता तर त्यावेळेला काय झालं होतं की तो हल्ला जेव्हा केला गेला, अल कायदाने तो घडवलेला होता, त्याच्या 3च दिवसानंतर तिथे निवडणुका होत्या आणि हा हल्ला झाल्यामुळे 3 दिवसानंतर जो काही निवडणुका झाल्या तर त्या अझनार म्हणून तिथे सरकार होतं, त्या अझनार सरकारने काय केलं होतं तर अमेरिकेला पाठिंबा दिला होता गल्फ वॉरमध्ये आणि हे अल कायदाच्या लोकांना मान्य नव्हतं, त्यांना तिथलं सरकार नको होतं, म्हणून त्यांनी निवडणुकांच्या फक्त 3 दिवस आधी तिथे मोठे ब्लास्ट घडवले. 3 दिवसानंतर निवडणुका झाल्या आणि संपूर्ण जनमत त्या सरकारच्या विरोधामध्ये असल्यामुळे ते सरकार पडलं.
आणि नवीन सरकार तिथे स्थापन झालं आणि त्या सरकारने ती पॉलिसी बदलली. म्हणजे आपल्या पॉलिसीज किंवा आपल्या ज्या काही म्हणजे मागण्या आहेत त्या मान्य करून घेण्यासाठी हे दहशतवादी अशा प्रकारचे हल्ले घडवून आणत असतात. मग त्यांच्यातही बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे त्यांचं शॉर्ट टर्म उद्दिष्ट असतं, काही लॉंग टर्म उद्दिष्ट असतं. जसं आता त्यांना ते अझनार सरकार नको होतं कारण त्यांनी अमेरिकेला पाठिंबा दिला होता, त्यांनी बरोबर ते त्यावेळेला तो साधला. म्हणजे आता यांचं टायमिंग सुद्धा खूप मॅटर करतं की कोणत्या वेळेला कोणत्या दिवशी हे अटॅक करायचे आहेत. आणि इतकंच नाही तर 9/11चा अटॅक आणि माद्रिदचा अटॅक हे जे दोन्ही अटॅक्स आहेत यांच्यामध्ये बरोबर 9/11 दिवसांचं अंतर आहे. सो या इतक्या याच्या मागे म्हणजे गोष्टी आहेत की सायकोलॉजिकल आहेत, त्यांची तारखा कोणत्या तारखेला ते अटॅक करतायत, किती वाजता करतायत, यामागे खूप मोठं म्हणजे नियोजन असतं. तर जसं आपण अभ्यास करू तसं या गोष्टी येतात, पण पूर्णपणे याचं समूळ उच्चाटन होणं असं काही होऊ शकेल असं वाटत नाही. मात्र काही गोष्टींवर आपण आळा घालू शकतो, कारण हे सगळे हल्ले करणारे हे माणसंच आहेत. आणि माणूस म्हटला की ते काही ना काही आपल्याला कुठून ना कुठून ह्युमन ज्याला म्हणतो, म्हणजे ह्युमन इंटेलिजन्स ज्याला म्हणतो, हा खूप मॅटर करतो. आता हल्ली आपल्या फॉर्च्युनेटली भारतामध्ये अतिशय सक्षम अशा यंत्रणा आहेत, त्यामुळे आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये याविषयी जागरूकही आहोत आणि आपल्या यंत्रणा अत्यंत सबळ आहेत, त्यांच्यावरती आपण विश्वास ठेवायला हरकत नाही. पण सामान्य जनतेमध्ये सुद्धा या बाबतीत जास्तीत जास्त जागृती व्हायला पाहिजे, जेणेकरून हे हल्ले टाळता येऊ शकतात.
खरंय. आणि जसं तुम्ही म्हणालात की हे समूळ उच्चाटन शक्य आहे का, याचं उत्तर ठोसपणे कोणीच देऊ शकत नाही. पण आजचा हा दिवस आहे 21 मे, दहशतवाद विरोधी दिन. आता हा बऱ्याच लोकांना माहिती पण नाहीये, पण मग अशा दिवशी एक जागरूकता निर्माण करण्यासाठी काय उपक्रम केले गेले पाहिजे आणि कोणत्या स्तरावर?
त्यामध्ये खरं तर म्हणजे मला असं वाटतं की पहिल्यापासून हेच आहे की काही गोष्टी ज्या आहेत ना या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः एक सुजाण नागरिक म्हणून आपण कुठली काळजी घ्यायला हवी आहे याविषयी जर आपण जागृती केली तर आपण काही अटॅक्स हे जे आहेत, दहशतवादी हल्ले हे टाळले सुद्धा जाऊ शकतात. अगदी उदाहरण एक द्यायचं झालं तर मागे पुण्यामध्ये ज्या वेळेला इथे जर्मन बेकरीमध्ये ब्लास्ट केला गेला होता, त्याच वेळेला दगडूशेठ गणपतीचं जे मंदिर आहे पुण्यामध्ये अत्यंत सुप्रसिद्ध, त्या ठिकाणी सुद्धा त्याच वेळेला या दहशतवाद्यांना स्फोट घडवून आणायचा होता. आणि तो स्फोट घडवण्यासाठी त्याने जी बॅग आणलेली होती त्याने तिथे ठेवण्याचा पण प्रयत्न केला होता. पण त्याच्या आधीच पोलिसांनी तिथल्या सगळ्या लोकांना आधीच म्हणजे बाहेर जे फुल वगैरे विक्रेते किंवा नारळ म्हणजे जे काही लहान लहान वस्तू विकण्यासाठी मंदिराच्या आजूबाजूला जे दुकानं असतात त्यांना पोलिसांनी आधीच अलर्ट केलेलं होतं. त्यामुळे तिथे जेव्हा बॉम्बने भरलेली बॅग आणून ठेवायचा प्रयत्न केला होता, म्हणजे ती भटकळ सिद्दीकी आणि त्यांची जी काही गँग होती त्यांच्यातल्या, त्यावेळेला त्या फुल विक्रेत्यांनी ठेवू दिलं नव्हतं. त्यांचं भांडण झालं, म्हणजे त्याने ती बॅग ठेवून घ्यायलाच नकार दिला आणि त्याच्यावरनं त्यांचे वाद सुद्धा झाले. मग तो घाबरला, त्याला वाटलं की आता काही खरं नाही, म्हणून त्याने ती बॅग घेऊन तो लगेच तिथनं पसार झाला आणि फॉर्च्युनेटली हे झाल्यामुळे ते मंदिर वाचलं. म्हणजे या पद्धतीचा अवेअरनेस जर वेळोवेळी शाळा महाविद्यालयांमध्ये, युवकांमध्ये किंवा आता बऱ्याच गोष्टी कसं आहे की सोशल मीडियावरती सुद्धा काही लोक रॅडिकल झालेले आपल्याला दिसून येतात, ते त्याविषयीचा अवेअरनेस आपल्याकडे जर आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये घडवून आणू शकलो तर ह्याची कुठेतरी मदत सुरक्षा यंत्रणांना होऊ शकते. म्हणजे आता जसं काही वेळेला काही लोक अचानक खूप धार्मिक चिन्ह वापरायला लागतात, म्हणजे आधी अगदी पाश्चिमात्य पोशाख वापरणारे आणि नंतर अगदी धार्मिक चिन्ह, धार्मिक सिम्बल्स अंग, याचा अर्थ तो माणूस रॅडिकल होतोय किंवा तो अचानक असं किंवा काही अचानक खूप जास्त वाद घालतात. काही ऑनलाईन रिक्रुटमेंट जे आहे त्या दहशतवाद्यांच्या संघटना या सुद्धा ऑनलाईन रिक्रूट करायला लागलेल्या आहेत. बरीचशी मुलं जी आहेत तर ती ISIS सारख्या संघटनांना जाऊन मिळालेल्या बऱ्याचशा केस स्टडीज आहेत. भारतातून सुद्धा बाहेर जाणारी काही मुलं होती तर ती वेगवेगळे चॅनल म्हणजे टेलिग्राम चॅनल आहे किंवा आणखीन बऱ्याच ऑनलाईन रिक्रुटमेंटच्या साईट्स म्हणजे त्याच्यावरनं त्यांना बरेच रॅडिकल केलं जातं आणि रिक्रूट सुद्धा केलं जातं. तर या सगळ्यांच्या विषयी जर अवेअरनेससाठी आपण काही प्रोग्राम्स आयोजित केले किंवा असं काही जाणीवपूर्वक उपक्रम आपण केले तर याच्यावरती आपण नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये काहीतरी करू शकू. आणि जे लोक बरेच बेसावध असतात, जसं अगदी आपण घर भाड्याने देतो त्यावेळेला त्यांच्याविषयी काय माहिती, काही काही जण तर असे सुद्धा असतात म्हणजे इतके की त्यांचे खोटी नावं, म्हणजे आता तरी बरेच म्हणजे हे झालेलं आहे सिक्युरिटी आणि या दृष्टिकोनात आता, पण पूर्वीचा एक काळ असा होता की नक्की म्हणजे अजून सुद्धा आपल्या आजूबाजूला कोण राहतंय, त्यांच्या घरी कोण येतंय, कोण जातंय, याच्याकडे खरंच आपलं लक्ष असतं का? आपल्या वॉचमॅनला तरी माहिती असतं का की कोण येतंय कोण, म्हणजे हे इतके बारीक बारीक गोष्टी आहेत या, आणि याविषयी अवेअरनेस निर्माण होणं खूप गरजेचं आहे. किंवा कुठल्या कुठल्या वस्तू अशा आहेत की ज्या जर कोणी वापरत असेल तर आपण किती अलर्ट व्हायला पाहिजे किंवा आपण पोलिसांना आपण कधी फोन केला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग जर दिलं गेलं ऑफिशियल एखाद्या उपक्रमांच्या माध्यमातून, म्हणजे पोलीस फोर्सेस आहेत, सामान्य त्यांना जोडणारा एक दुवा म्हणून आपण माध्यम तर आहोतच, पण काही जाणीवपूर्वक केलं तर याचा नक्कीच फरक पडू शकतो.
अगदी खरंय. मला वाटतं या छोट्या छोट्या पण अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहे. याला धरूनच सांगते की आत्ता एक बातमी पण आली की भारतातनं हरियाणा किंवा पंजाबमधनं अनेक मुलांना पाकिस्तानमध्ये हेरगिरी करण्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. आता मी मुलं म्हणते कारण त्यातले बहुतेक जण हे तिशीच्या आतले आहेत. म्हणजे आपल्या आजूबाजूला वावरणारे लोक हे गुप्तहेर असू शकतात असा आपण विचार पण करत नाही. देश तर सुरक्षेसाठी लढतोच आहे किंवा देश त्यासाठी कारवाई करेलच, पण आपली सुद्धा कुठेतरी एक सुजाण नागरिक म्हणून जबाबदारी आणि ती जबाबदारी मला वाटतं आजच्या या भागातनं तुम्ही खूप छान पद्धतीने समजावून सांगितली.
आजच्या या दिवसाच्या निमित्ताने आपण दहशतवाद या विषयावर बोललो. खरं म्हणजे हा विषय खूप मोठा आहे, त्यावर बोलू तितकं कमी आहे, पण तरीही सोप्या भाषेत तुम्ही खूप छान समजावून सांगितलं, त्याबद्दल मी साप्ताहिक विवेककडून तुमचे खरंच मनापासून आभार मानते. Thank you so much. आजच्या भागात इथेच थांबण्याची वेळ झाली आहे, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि साप्ताहिक विवेकचं यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा पेज आहे, ते सुद्धा नक्की फॉलो करा आणि अशाच नवनवीन विषयांवर आपण सातत्याने चर्चा करणार आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत पाहत रहा साप्ताहिक विवेक. धन्यवाद.